नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ कच्छ काठियावाड येथे नारायण सरोवर परिसरात आले असताना तेथील महंत गोरगरीब जनतेची अत्यंत लूट करीत होते. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी त्या महंतांना कशी अद्दल घडवली, त्यांना कोणती शिकवण दिली, हेच आज आपण आजच्या लीलेत बघणार आहोत. तरी आजची लीला, आजचा भाग आपण सर्वांनी शेवटपर्यंत बघावा ही नम्र विनंती करते.
कच्छ काठियावाड ह्या परिसरामध्ये त्रिविक्रम देवालय अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्यालगतच नारायण तलाव तथा नारायण सरोवर म्हणून सुप्रसिद्ध आहे. ह्या तलावात स्नान केल्यानंतर फलप्राप्ती अतिशय चांगली होते, पुण्य प्राप्त होत असतं. हा लौकिक ह्या तीर्थक्षेत्राचा असल्यामुळे भारतातूनच नव्हे तर जगभरातून विविध प्रदेशातून ह्या ठिकाणी अनेक यात्रेकरू, भावीक भक्त आणि श्रध्दाळू येत असतात. विविध तऱ्हेच्या विधी आणि उपासना या ठिकाणी करत असतात. त्याचप्रमाणे या सरोवरामध्ये स्नानसुद्धा करत असतात. येथे स्नान केल्याने खूप मोठी पुण्यप्राप्ती होत असते असा लौकिक असल्यामुळे दरवर्षी यात्रेकरूंच्या झुंडीच्या झुंडी या नारायण तलो सरोवरात स्नानासाठी लोटत असतात. परंतु हे लोक ज्या वेळेला स्नानाला येतात त्याच वेळेला येथे असलेले महंत, तथाकथित त्यावेळचे पुजारी आणि इतर लोक मोठ्या प्रमाणात ह्या यात्रेकरूंची लुटालूट करीत असत. त्यांच्याकडून वाजवीपेक्षाही जास्त दक्षिणा घेत असत. अनेक प्रकारे त्यांना ते छळ करीत असत. अनेक प्रकारच्या नको त्या विधी करायला सांगत असत. त्यामुळे बऱ्याच वेळेला हे सर्व यात्रेकरू अतिशय त्रस्त होत असत आणि त्यामुळे जरी ह्या सरोवराचा लौकिक होता तरी ह्या सरोवरामध्ये ही लूट एक प्रकारे मोठ्या प्रमाणात होत होती. त्रिविक्रम देवालयालगतच्या नारायण सरोवर ह्या तीर्थक्षेत्री महंतांकडून आणि तेथील बडव्यांकडून गोरगरीब सर्वसामान्य उतारूंची अतिशय लुटालूट होते हे स्वामींना कळल्यामुळे स्वामी सहजपणे त्या नारायण सरोवराजवळ आले आणि त्यांनी त्या महंतांना सांगितले की आम्हाला येथे स्नान करायचे आहे आणि पुण्य संपादन करायचे आहे. तेव्हा तेथे असलेले ते महंत उसळून स्वामींना म्हणाले की प्रथम तुम्हाला दक्षिणा द्यावी लागेल, दक्षिणा दिल्याशिवाय तुम्हाला ह्या तलावात स्नान करता येणार नाही. तेव्हा स्वामींनी त्यांना अतिशय सौम्य भाषेत समजवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं, अरे आम्ही हे असे साधू केवळ लंगोटी आहे आणि आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, दक्षिणा देऊ शकत नाही, कृपा करून आम्हाला स्नान करू द्या. स्वामींची महती त्या बडव्यांना आणि महंतांना नव्हती आणि त्यांनी पुन्हा पुन्हा त्यांना स्नान करण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न केला. अखेरीस स्वामींनी त्यांना धडा शिकवण्याचे ठरवले आणि स्वामी त्या सर्वांसमक्ष त्या सरोवराच्या पाण्यावरून चालत त्या सरोवराच्या मध्यभागी गेले आणि तेथे आसनस्थ होऊन बसले आणि खदखदा हसू लागले. श्री स्वामींची योग सामर्थ्याने केलेली ती लीला पाहून तेथे असलेले महंत आश्चर्यचकित होतात आणि मनातून घाबरतात सुद्धा. आणि त्या अवस्थेत ते त्यांच्या प्रमुख महंताकडे जातात. त्या प्रमुख महंताला घडलेला सर्व वृत्तांत सांगतात आणि प्रमुख महंताला घेऊन ते नारायण तल सरोवराजवळ येतात. त्यावेळेला प्रमुख महंत श्री स्वामींना पाण्यावर पद्मासन घातलेलं पाहिलेलं पाहिल्यावर अतिशय आश्चर्यचकित होतो. आश्चर्यचकित झालेला तो प्रमुख महंत हात जोडून नम्रपणाने स्वामींना विनंती करतो, हे देवाधिदेवा, आमच्याकडून चुका झाल्या असतील तर त्या चुका आम्हाला क्षम कराव्यात. आम्ही आपली अजाण लेकरे आहोत, आमच्याकडून कळत न कळत ही या चुका झालेल्या आहेत, तरी आम्हाला क्षमा करावी आणि आमच्या चुका पदरात घ्याव्या, अशी मी या सर्वांच्या वतीने प्रमुख महंत ह्या नात्यानं आपल्याला विनंती करतो.
त्याच्या विनंतीवर क्षणभर श्री स्वामी स्तब्ध होतात आणि ते त्या पाण्यावरून चालत तलावाच्या काठी येतात. तेथे आल्यानंतर ते महंत त्यांच्या पायावर कोसळतात. त्यावेळेला ते सर्वांना उठवतात आणि त्याच वेळेला प्रमुख महंत पुन्हा एकदा श्री स्वामींचे पाय धरून विनवतो की स्वामी राया, आपण आम्हाला क्षमा करा, आमच्याकडून खरोखर खूप अपराध घडलेला आहे. आपण दैवी सामर्थ्यशाली नव्हे तर प्रत्यक्ष ईश्वर आहात. आमच्याकडून ही चूक झालेली आहे, तर कृपा करून आपण आमच्या चुका पदरात घ्या आणि आम्हाला अभय द्या, वरदान द्या आणि मार्गदर्शन करा. पश्चाताप दग्ध झालेल्या त्या सर्व महंताकडे कृपादृष्टी टाकून श्री स्वामी म्हणतात की अरे, ही जी तीर्थक्षेत्रे आहेत ही तीर्थक्षेत्रे सर्वांसाठी खुली आहेत. गोरगरीब अनेक लोक येथे पुण्य संपादण्यासाठी येत असतात. काहींजवळ पैसे असतात, काहींजवळ नसतात, परंतु त्यांना येथे स्नान करण्याची तीव्र इच्छा असते. तर आपण इथून पुढे कुणाही भावीक भक्ताला पैशाशिवाय स्नानापासून वंचित ठेवू नका. कोणालाही चुकीच्या खोट्या कल्पना सांगू नका. कोणालाही अनेक प्रकारचे खोटे नाटे विधीसुद्धा सांगू नका. जे योग्य असेल तेच अतिशय प्रामाणिकपणाने करा. अशा तऱ्हेच्या सद्वर्तनाने जर आपण वागला तर निश्चितपणे आपल्याला सद्गती प्राप्त होईल. अशा तऱ्हेचा उपदेश ते त्यांना करतात. सर्वच महंत सकारात्मक होकारात्मक माना डोलावतात. सर्वांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पसरतो. प्रमुख महंताच्या डोळ्यातून गळगळा आनंद अश्रू वाहत असतात. पुन्हा पुन्हा ते स्वामींना नमस्कार करतात. तेव्हा स्वामी त्यांना सांगतात की जा, इथून पुढे अतिशय सदाचरणाने सर्वांशी समत्वाने आणि ममत्वाने वर्तन करा, जा, तुमचे कल्याण होईल.
श्री स्वामी समर्थांनी नारायण सरोवराकाठी असलेल्या महंतांना अद्दल जी घडवली व लोकांच्या सुख समाधानासाठी काय करावे हाही उपदेश केला. हेच आज आपण आजच्या भागामध्ये बघितले व अशाच अनेक लीला आपण येणाऱ्या भागांमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ.